नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी रेखा बेगडे. आता आपण आलेलो आहोत नाना भालेराव कॉलनी तळेगाव स्टेशनमधील ज्या या ठिकाणी आपण पाहतो की राधाकृष्ण मंदिर आहे पाठीमागं. हा जो लाईटचा हायमस पोल आहे या ठिकाणी काही वेळापूर्वीच शॉर्ट सर्किट झालेला होता आणि खूप मोठा अपघात होता होता या ठिकाणी राहिलेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहतोय की हा अपघात नक् म्हणजे या ठिकाणी शॉर्ट सर्किट कसं झालं, कोणी पहिल्यांदा पाहिलं आणि त्या संदर्भात नक्की घटना काय होती त्या संदर्भात जाणून घेण्यासाठी या ठिकाणी काही प्रत्यक्षदर्शी होते, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. काय सांगाल या ठिकाणी या ठिकाणी नक्की घटना काय झाली होती?
इथं हे जे पोस्टर लावायला आले होते, ते बॅनर लावायला, तर ते त्यांचे होर्डिंग लावताना त्यांनी तिथं ते खाली एक केवळ गज रावला होता, तर त्यांनी तो पोलवरती तो उभा करत होते, तर त्यांचा त्या लाईटीच्या हायमासच्या पोलवरती त्यांचा लोखंडी बार तो गेला तिथून तसा, तर ते वरतून वरतून त्यांच्या अंगावरती थिनग्या पडल्या. तर ते माझ्या ओळखीचे असल्यामुळे त्यांनी पटकीने ऑफिसमध्ये आले आणि त्यांनी सांगितलं की बाबा ते पोलला करंट लागतोय तर काहीतरी ते करा म्हणून, नाही तर आमच्या मुलांना काहीतरी शॉक वगैरे लागला असं. तर मग मी पटकीने आलो, तर मी एम एस सी बीच्या साहेबांना फोन केला की म्हणलो सर असं असं इथं होतंय, तर मी त्याचे फोटो आणि व्हिडिओ काढले आणि त्यांना पाठवून दिला. तर ते म्हणले की नगरपालिकेत कळवा तुम्ही पहिलं हे, आम्ही पण त्याच्यावरती ॲक्शन घेतो, मी पण कळवतो, पण तुम्ही पण कळवा, म्हणजे की बाबा त्यांना पटकीने ते सगळं काही त्यांना म्हणजे माहिती कळ कळेल. तर मी पटकीने मग मी पप्पांना कळवलं की बाबा असं असं इन्सिडेंट झालं आपल्या इथं. तर पप्पांनी पटकीने नगरपालिकेत फोन केला आणि त्यांच्याकडून मग नंबर मिळाला पप्पांना, तर त्यांनी फोन केला. तर ते काका म्हणजे नाही म्हणता म्हणता सात ते आठ मिनटात ते इथं पोचून त्यांनी त्यांची म्हणजे पुढचं प्रोसेस चालू केली की जेणेकरून, आणि तोपर्यंत आम्ही सर्वजण ह्या पोलपाशी येऊन थांबलो होतो की बाबा जेणेकरून की बाबा कोणी लहान व्यक्ती असो किंवा मोठं माणूस असो की त्या पोलला हात लागू नये किंवा कुठलं कुत्रं वगैरे मांजर वगैरे त्या पोलला येऊन काय चिटकू नये, असं एम एस सी बीच्या साहेबांनी देखील सांगितलं की पटकीन तिथे जाऊन थांबा की बाबा कोणाला तिथं काही जीवितहानी नको व्हायला, त्याच्यामुळे ते आम्ही दक्षता घेतली. आणि तेवढ्यात हे काका येऊन त्यांनी तिथलं काम चालू केलं पटकीने, प्रकाश गायकवाड म्हणून त्यांचं नाव आहे, तर ते येऊन त्यांनी पटकीने ते काम चालू केलं. बाकीचं ते सांग.
आपण पाहतो की नेहमीच जे प्रशासनाच्या कारभाराविरोधात आपण नेहमीच बोट करत असतो, पण या ठिकाणी ने, नेमकं उलटं झालेलं आहे आणि या ठिकाणी तक्रार दिल्या दिल्या या ठिकाणी जे अधिकारी आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी तात्काळ त्याच्यावर दुरुस्ती देखील केलेली आहे. तर ते सर आपल्या इथं आहेत, तर जाणून घेऊया नक्की काय झालं ते.
म- मी जेव्हा मला यांचा कॉल आला तेव्हा मी स स्वराजनगरीत कॉलला होतो, राऊंड चालू होता. तर मला कळलं की आमच्या कामगारांनी कॉल केला की अशा अशा पोलला शॉक बसतोय. तर मी त्वरित पटकन इथं आलो आणि पहिला प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. शॉक लागत होता, फिटिंग पावसामुळे शॉर्ट झाली होती, ते पूर्ण केबल बाजूला करून व्यवस्थित करून शॉक पूर्णपणे घालवला आणि चेक केला.
धन्यवाद सर, आपण खूप मोठं इथं हानी होता होता वाचवले आहे, पण यापुढे देखील नागरिकांनी अशा प्रकारची दक्षता घ्यायला पाहिजे का, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
काही नाही, पावसामुळं काळजी घ्यावी, दुसरं काही नाही. पावसामुळं फिटिंग वगैरे शॉर्ट होतात, त्याच्यामुळे कधी कधी प्रॉब्लेम येतो हा. पण असं काही झाल्यास संपर्क केल्यास आम्ही त्वरित येऊ आणि ते सॉल्व्ह करू.
मला आश्चर्य असं वाटतं की हे जे विद्युत विभागाचे नगर परिषदेचे कर्मचारी आहेत प्रकाश गायकवाड, हे स्वराज नगरीमध्ये होते आणि स्वराज नगरीतनं त्यांना हा मेसेज गेल्याबरोबर ते जवळजवळ सहाव्या का सातव्या मिनिटाला इथं हजर झाले आणि त्यांनी इतक्या त्वरेनं हे काम केलं. आम्हीच ते सगळं काम होईपर्यंत इथे मुद्दाम थांबलो होतो की साधारणपणे आपला जीव धोक्यात घालून हे कसं काम करतात आणि काही वेळेला लोकं त्यांच्या नावाने निष्कारण ओरडत असतात, तर हे बरोबर नाही, कारण कामाचा पसारा एवढा वाढलेला आहे, कदाचित कर्मचाऱ्यांची कमतरता असेल, पण जे कर्मचारी कामावर आहेत ते अत्यंत प्रामाणिकपणे आणि आपला जीव धोक्यात घालून काम करतात. आत्ताच हे काम खरंच धोक्याचं होतं आणि ते त्यांनी पूर्णपणे केले, त्याबद्दल आपण त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. आणि ही दक्षता संग्राम जगताप आणि त्यांचा मुलगा आणि त्यांचा भाचा यांनी त्वरित घेतली. मला सुद्धा कळलं नाही की यांनी कोणाकोणाला फोन लावले ते, पण ती सगळ्या मंडळींनी यांना साथ दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
राधाकृष्ण मंदिर चौक.
या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते संग्राम भाऊ जगताप आहेत. ते नेहमीच सामाजिक क्षेत्रात कुठल्याही समस्या असू दे नागरिकांना, त्यांना एक कॉल आला तर त्या ठिकाणी ते कुठेही असू दे त्या ठिकाणी ते उपलब्ध होतात, त्याच्यावर योग्य प्रकारची कारवाई करतात, त्यांच्याकडून जेवढी मदत होईल तेवढी ते करत असतात. तर जाणून घेऊया आपण संग्राम भाऊ जगताप यांच्याकडून नक्की काय घटना होते आणि काय झालं.
नमस्ते, मी संग्राम जगताप. की असा विषय झाला की मी ऑफिसमध्ये मीटिंगमध्ये बसो आणि माझा मुलगा घाईघाईत आला की मला म्हटलं की पप्पा तिथं खांबाला मोठा करंट यायला लागलेला आहे आणि त्याने व्हिडिओ काढून आणला होता आणि त्याने मला दाखवला. तो व्हिडिओ काढून दाखवला तर बघितलं तर मला फार एकदम शॉकिंग झालं. मी घाईघाईत नगर परिषदेमधून फोन केले, एम एस सी बीमध्ये फोन केले, तर एम एस सी बीवाले म्हणले येतो आम्ही, पण तुम्ही नगर परिषदेमधून बोलवा. तर नगर परिषदेमध्ये फोन केला तर त्यांना बोलले की बोले आम्ही पाठवतो माणूस, आणि पाठवतो म्हणलं तरी मी मीटिंग सोडून त्वरित इथं येऊन थांबलो. का तर कोणी चुकून लहान मुलगा किंवा ज्येष्ठ नागरिक एखादा खांबाला पकडून बोलत उभा राहतो तो कधी कधी चुकून, आणि त्यावेळेस जर काही दुर्घटना घडायला नको ह्या विषयावरती मी इथं येऊन थांबलो. बघितलं तर हे सातव्या मिनिटाला इथं ते प्रकाश गायकवाड घाईघाईत आले. तर ते एवढं त्यांचं कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे की आज त्यांचा बी जीव आहे शेवटी. आज तिथं त्यांनी टेस्टर लावून जर बघितला तर तिथं पूर्ण फुल पॉवर होता त्याला, की माणूस जागेवरती मरून जाईल एवढा पॉवर होता. पण त्यांना बी मी सांगितलं की तुम्ही काही घाई करू नका, हळू बघा काय सगळ्या पद्धतीने, त्यामुळे काही टेन्शन नका घेऊ. त्यांनी सगळं स्विच ऑफ केलं, सगळं बघितलं आणि त्यानंतर त्यांनी तीनदा ते सगळं वायरी काढून बघितलं, सगळं केलं, पण त्यांना सगळं प्रॉब्लेम भेटला. त्यामुळे ते वरतीच्या लाईटीच्या चार लाईटी बसवलेल्या आहेत, त्यातल्या तीन लाईटी आता ऑफमध्ये आहेत. तर ते म्हणते की उद्या येऊन आम्ही त्वरित ते चालू करू. ती लाईन्स प्रॉब्लेम झालेला आहे, पावसा बी पाऊस बी कंटिन्यू चालू आहे, त्यामुळे पावसाच्या बी प्रॉब्लेममुळे होऊ शकतो. पण ह्या अशा काही घटना घडल्या तर त्वरित माणसाने, नागरिकांनी आहे ना की त्यासाठी तिथल्या कोणीतरी स्थानिक मोठ्या माणसाला एखादा सांगून किंवा त्याच्या काहीतरी काळजी घेऊन पटक्याने नगर परिषदेत किंवा एम एस सी बीत कळवून तिथं जबाबदारीने ते पूर्ण पार पाडावं की हे फक्त आपल्या परिवारातल्याच नाही तर आपल्या तळेगावातल्या म्हणा किंवा कुठल्या आपल्या कॉलनीतल्या प्रभागातल्या एखाद्या मुलाला काही हानिकारक नाही व्हावं किंवा काही नुकसान नाही व्हावं ही दक्षता घ्यावं, मला तर असं वाटतं. मागच्या वेळेस बी झाड पडलं होतं त्या टायमाला बी चीफ ऑफिसर आपले सरनाईक सरांनी मला फार मदत केली. पटापट लगेच सगळी टीम पाठवली, पटकन ते झाड काढून वगैरे हे केलं होतं. कसं की अशी काही दुर्घटना घडावंच नाही आणि घडली तर तिच्यासाठी त्वरित सगळ्यांनी ॲक्शन घेऊन पटकन ते काम करावं की कोणाचं हे कोणी नाही की हे काय नाही. आज ते स्ट्रक्चर बांधायला जर आले नसते तर ही गोष्ट आपल्याला कळलीच नसती की काय प्रॉब्लेम काय नाही. तरी मी त्यांना विचारलं ह्या गोष्टीमुळं बाकीच्या खांबांना बी काही प्रॉब्लेम येतो का तो बी चेक करा, नाही तर अशाने काही दुसरीकडं आज आपण इथलं नीट करू पण दुसरीकडे एखादा मुलगा किंवा छोटं जनावर जरी असलं की एखादा कुत्रा बित्रा जरी त्याला शॉक बसून मेला तरी ते शेवटी जीवच आहे त्याचा बी, तर तसं काही घडावं नाही म्हणून आम्ही सगळं पटकन करून घेतलं. आणि तसं आम्ही मेसेज बी सगळ्या कॉलनीच्या ग्रुपवरती टाकले होते की बाबा असे असे प्रॉब्लेम झालेले आहे, तिथं लहान मुलं पाठवू नका, कोणी ज्येष्ठ नागरिक बी तिथं जाऊ नका, कोणी काय नका, ही काळजी घेतली होती. आणि आता आम्ही मेसेज बी टाकलेले की बाबा काम झालेलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे नगर परिषदेचे कर्मचाऱ्यांचं आहे ना कौतुक कराल तेवढं कमी आहे, का तर ते वेळोवेळी आहेत ना पूर्णपणे त्यांचा जीव धोक्यात टाकून सगळ्यांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यासाठी मला तरी असं वाटतं की नाही का तळेगाव नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांचा सत्कार करेल केला तरी कमी आहे. आज त्यांचा जे एवढा आज एखाद्याचा जीव वाचला त्यांच्यामुळं, त्यामुळे मी त्यांचा पूर्ण धन्यवाद मानतो आणि थांबतो.
अ, धन्यवाद.
आणि प्रकाश गायकवाड आपण एकदा टाळ्या वाजवू, कारण त्यांनी छान काम केलं त्यांनी.
अ, संग्रामभाऊ जगताप, प्रणव जगताप आणि आपले अ, जे ऑफिसर आहे नगरपालिकेचे त्यांच्यामुळे खूप मोठी हानी होता होता वाचलेली आहे. आणि सर्व नागरिकांनी हे देखील लक्षात घ्या की ज्यावेळेस आपण लाईटच्या खांबा शेजारून जात असतो त्यावेळेस अ, आवर्जून तिकडे लक्ष द्या व्यवस्थित की बाबा तिथे शॉर्ट शॉर्ट सर्किट तर होत नाही आहे ना, किंवा तुमच्या दृष्टीने एखादी जर घटना घडत असेल तर तात्काळ तुम्ही नगरपालिकेला किंवा आपल्या आजूबाजूला जे सुज्ञ नागरिक असतील त्यांना तुम्ही कळवा. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.